या कुलावतंस राजाधिराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. धर्मवीर संभाजी महाराज की जय. नमस्कार, माझे नाव वेदा विनय पवार, इयत्ता दुसरी. माझ्या शाळेचे नाव विद्या मंदिर नरेवाडी. मी आज तुम्हाला शिवाजी महाराजांच्या विषयी दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावे. महाराष्ट्राचा इतिहास लिहिला तो कोणी ऐरा गैराने नव्हे, तर महाराष्ट्राचा इतिहास लिहिला तो वीरशाहीने, तलवारीच्या खणखणाटीनं, तो घोड्यांच्या टापानं आणि शायराच्या डफानं. आणि हा सगळा इतिहास घडवला तो छत्रपती शिवाजी महाराजांनी. लाईक तलवारीची मेघ टू लाईक नाही मुजरा त्या शिवरायांना, रयतेच्या राजाला, मुजरा त्या शिवरायांना, रयतेच्या राजाला. आज आज मला एक प्र प्रसंग आठवत आहे, तो मी तुम्हाला सांगते. कर्नाटकाची मोहीम करून महाराज परत महाराष्ट्रात परत येत होते, तेव्हा तिथे बेला बेलवाडी असे गाव होते. तिथे एक छोटा किल्ला होता. त्याची त्याची त्यावर मल्लम्मा देसाई नावाची मल्लम्मा देसाई नावाची स्त्री राहायची. दादाजींना वाटले जाता जाता हा किल्ला घेऊन जावा. त्यांनी थोडे थोडके सैन्य गोळा केले आणि मल्लम्मावर तुटून पडले. पण पहिल्यांदा त्यांचा पराभव झाला. मल्लम्मा म्हणजे एकदम जिद्दी. दादाजींना वाटले एका बाय स्त्री कडून मावळ्यांचा पराभव होऊ शकणार नाही. ते त्यांनी अजून सैन्य गोळा केले आणि परत मल्लम्मावर तुटून पडले. तेव्हा मात्र मल्लम्माचा पराभव झाला. ते तेव्हा महाराजांनी ठर म्हणजे दादाजींनी ठरवले मल्लम्माला कैद करायचं आणि महाराजांसमोर उभे करायचे. मल्लम्माला कैद करताना ती आत जाऊन आपल्या तान्ह्या बाळाला घेऊन आली. मल्लम्माला महाराजांसमोर उभे केले. तेव्हा मल्लम्माला वाटले स जसे सगळे राजे आपल्या दुश्मनाला ठार करतात तसे ह्या हे राजा मला आणि माझ्या बाळाला मारून टाकणार. तेव्हा मल्लम्मा महाराजांसमोर झुकली आणि म्हणाली, राजा, मी तुमची गुन्हेगार आहे, काय शिक्षा द्यायची असेल ती मला द्या, माझ्या बाळाचा याच्यात काहीच दोष नाही. तेव्हा महाराजांनी चिटणीसाकडे इशारा केला. चिटणीस आत गेला आणि दुधाची वाटी घेऊन बाहेर आला. दुधा महाराजांनी मल्लम्मा देसाईच्या बाळाला मांडीवर घेतले आणि चमच्याने दूध पाजले आणि म्हणाले, आमच्या मांडीवर दिसत आहे तो आमचा भाचा आहे, मग तुम्ही आमच्या भगिनी झाला आणि कोण भाऊ आपल्या भगिनीचं राज्य बळकावून घेतो ते? अहो दादाजी कोणी कोण अहो दादाजी कोणी बहिणीचं राज्य बळकावून घेत नाही तर बहिणीला राज्य देतो. तिला तिचं राज्य परत दिलं. महाराजांनी तिचं राज्य परत दिलं तर तिला बांगडी चोळी देऊन सुखरूप माघारी पाठवले. महाराजांनी नेहमी स्त्रियांचा आदर केला. धन्यवाद.